जोहार जी मायबाप जोहार । सारा साधावया आलो वेसकर। मागील पुढील करा झाडा नाही तरी खोडा घालिती जी। फांकू नका रुजू जालिया वांचून सांगा जी कोण घरी ती धन्या। आजी मायबाप करा तडामोडी उद्या कोणी घडी राहेना हो। तुका म्हणे काही नचले ते बोली अखरते साली झाडा देती। मायबाप हो जोहार करतो म्हणजे भीक मागतो मी आपणास जोहार करतो. मी वेसकर तुमच्याकडील कर्म अकर्माचा सारा मागण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला नम्र विनंती अशी की मागील संचित कर्माचा आणि पुढील क्रियमाण कर्माचा परमेश्वरासमोर झाडा करावा. सारे भगवंतार्पण करावे. जे काही तुमचे चांगले किंवा वाईट कर्म आहेत ते सगळे काय करावे, भगवंताला अर्पण करावे. स्वतःजवळ काहीही ठेवण्याचा मोह धरू नये, नाहीतर आमचे धनी तुम्हाला जन्म मृत्यूच्या खोड्यात अडकवतील जी मायबाप. तुम्ही धन्यासमोर हजर न होता इर इतरत्र पळू नका. म्हणजे संत तुकाराम महाराज या अभंगामधून काय सांगतात की तुम्ही देवासमोर उभे राहा आणि देवासमोर तुमच्या कर्मांचा पूर्ण लेखाजोखा मांडा. जे काही चांगले किंवा वाईट कर्म आहेत ते सर्व तुम्ही तुमच्या देवासमोर मांडा. हा कर हा सारा जर भरला नाही तर धनी तुम्हाला शिक्षा करतील, म्हणजे देव तुम्हाला शिक्षा करतील. आमच्या धन्याचा हात धरू शकेल असा जगात कोण आहे का सांगा बरं. आज तुम्ही संचित कर्माचे किडू किडूकमिडूक मोडून तडजोड करावी, कारण उद्या आजची वेळ राहणार नाही. तुकाराम महाराज अखेरीस म्हणतात की जर भगवंताला शरण झाले नाही तर सारा भरण्याचे राहून जाईल आणि खोडा घातल्या जाण्याचे चुकणार नाही. म्हणून लगेच पूर्ण सारा भरून टाका. म्हणजे तुमच्या चांगल्या वाईट कर्माचा जो लेखाजोखा आहे तो सर्व देवाकडे तुमच्या भरून टाका.